इथे हे आपल्याला फुकट मिळते.
ह्याच्यावर कुठं तुला प्राइस नाही दिसणार.
नाही नाही. बरं, तुम्हाला माहिती आहे का IKEA या नावाचा अर्थ काय आहे? नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी आम्ही दोघं चाललो आहोत IKEA स्टोअरला, ते पण आपल्या भारतातल्या मुंबईमधल्या. तुम्हाला काही आठवण आली का?
हो, मला हे आठवलं की आपण स्वीडन IKEAला नेहमीच जायचो.
येस.
आणि तिथं बापरे किती वेळ स्पेंड करायचो आपण. म्हणजे एक एक वस्तू हातात घेऊन पाहणं आणि त्या गोष्टी अशा नवीन नवीन होत्या ना आपल्यासाठी.
हो.
आणि बापरे, स्वीडनचं रेस्टॉरंट तर खूप छान होतं, पण आता इथलं रेस्टॉरंट आपल्याला पाहायचंय की IKEA मधलं कसं आहे.
हो, कसं आहे.
आणि तुम्हाला पण आम्ही सांगू की आमचा स्वीडनमधल्या रेस्टॉरंटचा अनुभव, इथल्या रेस्टॉरंटचा अनुभव आणि स्वीडनमधल्या वेगवेगळ्या सेक्शन्स जे होते वस्तूंचे, तिथला अनुभव आणि इथला अनुभव.
मी असं ऐकलंय की इथलं पण खूप मोठं स्टोअर आहे, तर आपण पाहूया मुंबईचं IKEA store कसं आहे. पुण्याहून मुंबईच्या दिशेला निघालेला प्रत्येकच माणूस बोगदे एन्जॉय तर करतच असतो, पण मोजत पण असतो की आता नेमके किती राहिले आहे. हो, 4-5 छान छान बोगदे पार करून आपण Vashi ला पोहोचणार आहोत. पण माझी पण नजर सारखी GPS ट्रॅकरवर जाते की अजून नेमका किती वेळ आहे. सकाळी 11 वाजता हे स्टोअर उघडते, तर तुम्ही त्या हिशोबाने तिथे पोहोचण्याचं तुमचं प्लॅनिंग करा, म्हणजे पार्किंगमध्ये पण जागा मिळते आणि आपण तिथे लवकर पोहोचतो. जगभरात 63 देशांमध्ये एकूण 484 IKEA stores आहेत. आपल्या भारतात हैदराबाद, बेंगलुरू, वरळी आणि नवी मुंबई. त्यातल्या नवी मुंबईला आपण आता जात आहोत. जात आहोत काय, आपण आता तिकडे पोहोचलोच आहोत. पाहूया स्टोअर कसं आहे. IKEA entrance. तर आता आम्ही पोहोचलो आहे इकडे IKEA स्टोअरला. पार्किंगसाठी मोठी रांग आहे गाड्यांची. याचं नाव IKEA का पडलं, हे कधीपासून सुरू झालं, अशा बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी पण मी तुम्हाला सोबत सांगणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वीडनचे फोटो, स्वीडनमधले काही छोट्या छोट्या क्लिप्स तेव्हा फिल्म केल्या होत्या, ज्याचा व्हिडिओ कधी पब्लिश केलाच नाही, त्या पण मी याच्यासोबत टाकेल. तुम्हाला ते कशा वाटल्या मला जरूर सांगाल. आपण एखादी गोष्ट पाहून अवाक होतो म्हणतात ना, तसं आत्ता इथे मला झालं. नवी मुंबईसारख्या ठिकाणी 3 लाख स्क्वेअर फूट एवढी मोठी जागा इथे IKEAने व्यापलेली आहे. अगदी सिस्टमॅटिक पार्किंग स्लॉट्स इथे असले, आत्ता हे मोकळे असले तरीही एक महत्त्वाची टीप, आपण नेहमीच जेव्हा जातो बाहेर तेव्हा गाडी कुठे पार्क करतो त्या जागेचा मी फोटो काढून ठेवत असते, म्हणजे आपल्याला गोंधळ होत नाही, गाडी लवकर सापडते.
शार्प 11 वाजता हे सुरू झालं आहे आणि आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. आधी आपण पाहतोय इथलं रेस्टॉरंट कसं आहे. मी मघाच सांगितलं आम्ही लवकर पोहोचलो आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे, पण थोड्या वेळाने इथे कशी गर्दी झाली आहे ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी थोडी पेटपूजा करूया.
ही पूर्ण स्वीडनची आठवण आहे. पूर्ण स्वीडनची आठवण आली मला इथलं रेस्टॉरंट पाहून.
हो ना.
भाषा पण ती आहे.
Enjoy your meal in Swedish.
आत्ता आपल्याला या ज्या सगळ्या ट्रॉलीज दिसत आहेत ना, नाही नाही नाही, या शॉपिंगच्या नाही आहेत. आपण जेवणासाठी ज्या वस्तू घेऊ किंवा जे खाद्यपदार्थ घेऊ ते ठेवण्यासाठी या ट्रॉलीज इथे वापरायच्या आहेत. आणि या IKEA स्वीडिश रेस्टॉरंटचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इकडे आपण पहिले फिरायचं, आपल्याला जे जे पाहिजे ते या ट्रॉलीजमध्ये ट्रेमध्ये ठेवायचं आणि सगळ्यात शेवटी जाताना ते त्याचं बिल करतात. सध्या आपल्याकडे सगळ्याच रेस्टॉरंटमध्ये कुपन सिस्टीम सुरू झाली आहे. आधी पैसे द्यायचे आणि मग पदार्थ घ्यायचा, पण इथे जरा उलटं आहे. आधी पदार्थांची शॉपिंग करायची आणि मग त्याचे पैसे द्यायचे. स्वच्छता आहे आणि सुटसुटीत सगळ्या पदार्थांचे दर लिहिलेले आहे. म्हणजे 149 रुपयात तुम्हाला त्याचे 5 पीस मिळतील, 3 पीस मिळतील, काय असेल ते सगळं क्लिअर आहे, त्यामुळे कोणाचा काही गोंधळ होणार नाही. जवळपास नाश्त्यापासून जेवणापर्यंत व्हेज नॉनव्हेज सगळ्याच प्रकारचे पदार्थ, फ्रूट्स खाण्याला, सलाद खाण्याला स्वीडनमध्ये खूप महत्त्व आहे. कुकीज किंवा बेक्ड आयटम ते लोक खूप खातात. त्यांच्या ह्या डिशेस, ट्रे सगळं तिथल्याप्रमाणे आहे. मी तुम्हाला सांगते, मला आज खरंच तिथे आल्यासारखं वाटत आहे. म्हणजे हे बाऊल असो, चहाचे कप असो, सॉसच्या छोट्या छोट्या प्लेट असो, सगळं तिथल्यासारखं आहे. मी इथे एक एक आत्ताच ठरवत आहे की मला इथली आलू टिक्की चाट खायची आहे, मला पोहे पण घ्यावं वाटले कारण व्हेजिटेबल होते त्याच्यामध्ये सगळे. तर आम्ही असे आमचे ट्रेमध्ये पदार्थ घेतले, बिल केलं. मी आपलं नेहमीसारखं पोहे घेतल्यावर त्यांना म्हटलं दादा चमचा द्या. ते म्हटले बिल केल्यानंतरच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. तर इथे फोर्क, बटर नाईफ, चमचे, टिश्यू पेपर ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि समोरच आहे एकदम मोठी सिटिंग अरेंजमेंट, ती पण खूप छान आहे. आणि आपलं जेवण झाल्यानंतर आपला ट्रे इकडे आणून ठेवायचा आहे, पण तो डायरेक्ट इथे नाही, ह्याच्या समोर ते एक रॅक लावतात, ते पण आपण पाहूया थोड्या वेळाने कसं आहे.
खाताना मी यांना म्हटलं एखादा फोटो काढूया. हे म्हटले अगं आपण खाताना बाकीच्यांना काय दाखवायचं. म्हटलं चला ठीक आहे. आत्ता खाणं झालेलं आहे. मला ना ह्या क्रॉकरीज ज्या काचेच्या बोनचायनाच्या असतात त्या हाताळण्याची थोडी भीती आहे, कारण माझ्या हातून त्या नेहमीच फुटतात. स्वीडनचा एक व्हिडिओसुद्धा आहे की माझ्याकडनं कप कसा फुटला होता. पण ह्यांनी आधीच म्हटलं की गौरी तू राहू दे, मी इकडे ह्या शेल्फमध्ये नेऊन ते ठेवतो सगळं. तर आपले ट्रे ठेवण्यासाठी इथे ही जागा आहे. कुठल्याही गोष्टीचं मायन्यूट मॅनेजमेंट या लोकांकडनं खरंच शिकण्यासारखं आहे. इथे ट्रे ठेवण्यासाठी वेगळी जागा आहे, प्लास्टिकच्या बॉटल किंवा कोणत्या अजून पेपर डिश, पेपर ग्लास हे सगळं टाकण्यासाठी वेगळी जागा आहे. आनंद याचा वाटला की ते स्वीडनचीच ही संस्कृती भारतात पण आणत आहेत आणि अजून जास्त आनंद याचा वाटला की आपले भारतीय लोक पण याला उत्तमरित्या प्रतिसाद देत आहे. कुठल्याच टेबलवरती आम्हाला तशाच प्लेट पडल्या आहे असं दिसलं नाही. प्रत्येकच जण येऊन हे करत होतं.
तर हात मोकळा करून शॉपिंग करायची.
शॉपिंग, फुल शॉपिंग.
<laughs> फुल शॉपिंग.
अरे हो, पण मी मघा म्हटली होती आम्ही स्वीडिश रेस्टॉरंट पण तुम्हाला दाखवू. तर इथे पहा लिहिलं आहे IKEA restaurant and cafe. Swedish भाषेत रेस्टॉरंटला रेस्टॉरंग असं म्हणतात. इकडे छान मोठे मोठे सोफा सेट ठेवलेले असायचे. इंडिव्हिज्युअल फॅमिलीसाठी ते पुरायचे कारण लोकसंख्या कमी होती. मग आम्ही प्रत्येक वेळेस गेलो की मुलींच्या आवडीचं काहीतरी खायला घ्यायचो. खाणं झालं की ठरलेला एक पदार्थ तो म्हणजे सॉफ्टी आईस्क्रीम.
अरे वा.
ए रेऊ, बाबांकडे बघ. पण हे आईस्क्रीम मिळवण्यात पण एक वेगळी मज्जा होती, ती कशी ते तुम्ही आता पहा. रेस्टॉरंटच्या कॅश काउंटरला आपण स्वीडिश क्रोनर 10 दिले की टिश्यू पेपर लावलेला हा सॉफ्टीचा कोन आपल्याला मिळायचा. तो कोन इथे डिस्पेन्सिंग मशीनमध्ये ठेवायचा.
Show it to me.
हे झालं तिथलं वैशिष्ट्य. आता आपण Vashi त परत येऊया. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे मेजरिंग टेप, पेन्सिल आणि हे IKEA गाईड इथे आपल्याला आल्या आल्या फुकट मिळते. मेजरिंग टेप याकरता की कुठली फर्निचरची वस्तू घेताना आपल्याला मोजमाप करायचं असेल तर, आणि आपल्या लिस्टमध्ये काही ॲड करायचं असेल तर पेन्सिल, आणि कुठे कुठे फिरायचं आहे या नियोजनाकरता हे गाईड. कुठल्याच स्टोअरमध्ये आल्या आल्या असं फुकट काही मिळते का सांगा तुम्हीच मला.
आणि आत्ता खरी आपण शॉपिंगला सुरुवात केलेली आहे. इथे ठिकठिकाणी आपल्याला असे डिस्प्ले दिसतील. P1 P2 तर पार्किंग, पण लेव्हल 1 लेव्हल 2. आत्ता आपण L2ला आहोत. तिथे नेमकं काय काय पाहता येणार आहे हे आपल्या गाईडमध्ये पण असते, डिस्प्लेमध्ये पण दिसते. एक आहे की इथे काचेच्या भरपूर गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील, पण बाहेर गावावरून येणाऱ्यांना ते तेवढं पॉसिबल नाही आहे. मला हा जार इथे खूप आवडला होता, पण मी नाही घेऊ शकली तो.
हे पांडाच आहे ना,
पण ना ह्याच्या प्राइस इकडे लिहिलेल्या आहेत त्या याच्याच आहे का ते कसं कळेल?
हे पहा, ह्याचा ID दिलेला असतो यांनी. आता बघ, ह्याच्यावर कुठं तुला प्राइस नाही दिसणार, पण हा बघ, हा 102 213 17.
नाही नाही, याच्यावरती प्राइस कुठेच लिहिलेली नाही. हां,
आणि इथे पहा 102 213 17 हा युनिट नंबर आहे. ह्याची किंमत आहे 299.
ओके, ही त्याची किंमत.
असं सगळ्या ह्याच्यावर दिसेल तुला.
अच्छा, म्हणजे हा डब्बा आणि झाकण 250ला नाही आहे.
हे पहा, इथं बघ, हे 205 820 आणि 97. आणि इथे पण पहा
अच्छा, आणि हे झाकणाची किंमत 100 रुपये वेगळी आहे.
झाकणाची वेगळी आणि त्याचा ID पण मॅच होईल, 805 820 80. आणि इथे
हां हां, मॅच झाला. अशी आहे तर प्राइसिंग ही लक्षात ठेवायला पाहिजे.
इकडे आत आल्यावर एखाद्या वेळेस गोंधळल्यासारखं होऊ शकते की किमती नेमक्या कुठे लिहिलेल्या आहेत, पण त्याचा युनिक नंबर आणि प्राईस हे मॅच करून पाहायचं. इथे आपल्याला आपली लिव्हिंग रूम 13 मीटर स्क्वेअर फूटच्या साईज इतकी असेल किंवा त्याच्या आसपास असेल तर ती कशी सजवावी, ती कशी दिसेल, इकडे काय काय वस्तू अवेलेबल आहेत आणि त्या प्रत्येकाचं वेगळं वेगळं प्राइसिंग दिलेलं आहे. इकडे एक उदाहरण आपण पाहू शकतो. एक लिव्हिंग रूम 49,990 रुपयात आपण सजवू शकतो. त्याच्या किमती इथे दिल्या आहेत. सगळ्याच वस्तू घेतल्या पाहिजे असंही नाही आहे, पण सगळ्या एकत्र घेतल्या तर आपल्याला पर मंथ आपण EMI देऊन पण त्या घेऊ शकतो. ही पण इथली गोष्ट खूप छान आहे. बरं, तुम्हाला माहिती आहे का IKEA या नावाचा अर्थ काय आहे? IKEA हे नाव आहे संस्थापक इंगवार काम्प्राड यांच्या आयुष्यातल्या काही खास गोष्टींचं संक्षिप्त रूप. आय म्हणजे इंगवार, संस्थापकाचं नाव, के म्हणजे काम्प्राड त्यांचं आडनाव, ई म्हणजे इल्माटरीड त्यांचं घरचं शेत आणि ए म्हणजे अगुनारीड त्यांचं गाव, त्यांचं स्वीडनमधलं गाव. असं हे IKEA मिळून झालंय IKEA. IKEAची सुरुवात झाली होती 1943मध्ये, जेव्हा इंगवार काम्प्राड फक्त 17 वर्षांचे होते.
त्यांनी छोट्या छोट्या वस्तू विकण्यापासून सुरुवात केली. पेन, पाकिटं, घड्याळ आणि असं करत करत नंतर फर्निचर. मग त्यांना वाटलं लोक फर्निचर पाहायला येतात तर महिला असतात, मग किचन, मग लिव्हिंग रूम, मग बेडरूम, किड्स रूम, असं करत करत जगभर IKEA फर्निचरचं जाळं आता सगळीकडे पसरलेलं आहे. आणि हे करण्यामागे त्यांची एकच कल्पना होती, चांगल्या क्वालिटीचं सुंदर डिझाईनचं फर्निचर सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि तेही परवडणाऱ्या किमतीत. आज IKEA जगभरात प्रसिद्ध आहे, पण त्यामागे आहे एक सुस्पष्ट विचार की आपलं घर सुंदर करणं हे प्रत्येकाच्या आवाक्यात असावं. आणि जाणवेल आपल्याला इथे काही काही वस्तू खरंच खूप स्वस्त मिळत आहेत.
खूप थकली आहे आता चालून चालून. मी बसली आहे एका आराम खुर्चीत आणि ह्यांचं पाहणं सुरूच आहे सगळं.
एक छोटी विनंती, कमेंटमध्ये तुमच्या शहराचं नाव नक्की लिहा. IKEAचा व्हिडिओ कुठकुठून पाहिला जातोय हे आपण बघूया.
पण ना अनफॉर्च्युनेटली मेड इन चायनावाल्या बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्याकडे निळे होते, निळे.
हो, आपण निळीच घेऊ. किती भाव? 1500च.
चिपकले आहेत चमचे.
हा, हे मेजरिंगचं
वा, हे चिपकलं होतं का एवढं जड? भारी.
छान आहे, आवडलं मला.
हा, असं सगळ्यांनी इथे आपल्या ट्रॉल्या पार्क केलेल्या आहे. ही माझी ट्रॉली भरपूर भरलेली, मी घरी गेल्यावर दाखवेल सगळं काय काय घेतलंय. आणि मग याचे इथे असे नंबर्स असतात, आपला नंबर आपण लक्षात ठेवायचा. आम्ही 7 नंबरला पार्क केलेली होती. या बाजूला पण आहेत. थकले का खरेदी करून?
खूप. पण आता बसायला जागा मिळणार का आपल्याला?
पण अजून एकच फ्लोअर झालाय, भूक लागली आहे आणि गर्दी पहा.
प्रचंड गर्दी आहे. आम्ही आता ठरवलं इथे खायचंच नाही, पटकन बिल करायच्या रांगेत लागू, कारण तिथे पण खूप गर्दी असणार आहे. पण आता ह्या रांगेत लागून आम्हाला जेवण मिळायला 1 तास लागणार आहे, म्हणून आम्ही ठरवलं की नाश्त्याच्या भरोशावरच पुढे जायचं आहे.
दोन ट्रॉल्या सामान आमच्याजवळ होतं. हे घेऊन खाली कसं जाणार हा प्रश्न मनात माझ्या होता. तितक्यात ही एवढी मोठी लिफ्ट इथे दिसली. पहिले मला वाटलं हे कोणतं सेक्शन आहे का, पण ही एवढी मोठी लिफ्ट आता आम्हाला खाली घेऊन जाते आहे फर्स्ट फ्लोअरला शॉपिंग करता.
नाही,
चालत नाही आहे,
not working.
Not working.
Fika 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 fika.
Fika time ही पाटी वाचून मला आमचा स्वीडिश फिकाचा व्हिडिओ आठवला. तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. जगभरात IKEA स्टोअरला कुठेही जा, सायनेज हे असे ब्लू बोर्डवरतीच पाहायला मिळतील, हे याचं वैशिष्ट्य.
थकले का?
ओढायचा संसाराचा गाडा,
आहाहाहा, संसाराचा गाडा.
दोन दोन गाड्या आहेत.
पण इथे अगदी स्वीडनला आल्यासारखा फील आहे माहितीये. तिथे पण असंच मोठं मोठं होतं, पण तिथे एक होतं की आपण स्वतःच स्वतःचं बिल करू शकत होतो, आपणच सगळे स्कॅन करायचे टोटल.
स्कॅनर वर्क होत नाहीये.
हां, इथलं एक ट्राय करून पाहिलं, पण जरा त्या ठिकाणचं बंद.
खरं आली तेव्हा माझ्या मनात होतं की आपण कम्पेअर करू, स्वीडनला कसं भारतात कसं, पण कम्पॅरिझनला यांनी काही जागाच ठेवलेली नाही आहे. अगदी तिकडे जसं IKEA स्टोअर होतं तसंच्या तसं इथे उभारलेलं आहे.
आता शेवटी तुमच्यासाठी काही खास टिप्स, जर तुम्ही IKEAला भेट देण्याचा प्लॅन करत असाल तर. सगळ्यात पहिलं म्हणजे वेळेवर पोहोचा. IKEA खूप मोठं आहे आणि सगळं नीट बघायला वेळ लागतो, त्यामुळे शक्य असेल तर सकाळच्या वेळात तिथे पोहोचा.
It's okay to change your mind. You have 365 days to return your purchase. Keep your receipt safe to make returns easier. आणि हे तर अर्थातच ते टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय. पण मी तिकडे असताना पण मी हे अनुभवलं आहे की 1 वर्षापर्यंत आपण वस्तू वापस केल्या तरी ते घेतात, जर त्या चांगल्या कंडिशनमध्ये असल्या तर.
दुसरं म्हणजे घरातले कोपरे, भिंती आधीच मोजून ठेवा. कोणतंही फर्निचर घेत असाल तर त्या जागेचं मोजमाप केलेलं असलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तिसरं म्हणजे IKEAमध्ये फिरण्यासाठी खरेदीची लिस्ट तयार ठेवा आणि शक्य तेवढं ती फॉलो करा. खूप गोष्टींचा आपल्याला मोह होतो, पण आपलं बजेट आणि आपली गरज लक्षात ठेवून जर शॉपिंग केली तर इथली शॉपिंग एकदम मस्त होते. एंट्रन्सलाच पेन्सिल, मेजरिंग टेप आणि IKEA guide न विसरता घ्या. फुकटात मिळते आणि उपयोगी ठरते. IKEAमध्ये फिरण्यासाठी कम्फर्टेबल फुटवेअर, कम्फर्टेबल शूज घाला. भरपूर चालावं लागते. बऱ्याच जणांना मी पाहिलं कोणाची तरी हीलच तुटली आहे, कोणाची तरी चप्पलच तुटली आहे, तर असं होऊ देऊ नका. फूड कोर्टला वेळ द्या. आम्हाला तो देता आला नाही. फूड कोर्टसाठी वेगळं प्लॅनिंगनी वेळ ठेवा, कारण स्वीडिश फूड एकदा तरी ट्राय करायलाच हवं ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन प्लॅनिंग करा. IKEAची ऑफिशियल वेबसाईट किंवा IKEAचं ॲप वापरून आधीच तुमची विश लिस्ट तयार करा. त्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि एनर्जी पण वाचेल. उत्साहात शॉपिंग करता येईल. आम्ही उत्साहात काय काय शॉपिंग केली आहे ते मी तुम्हाला पुढच्या भागात दाखवते. लवकरच भेटू, तोपर्यंत stay tuned, be happy, take care. Jai Maharashtra.